नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे आठ मे दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेली आहे मोहिनी एकादशी. तर मोहिनी एकादशी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि मो मोहिनी एकादशीचा प्रारंभ हा सात मे म्हणजेच आज सकाळी दहा वाजून अकरा मिनिटांनी सुरू झालेला आहे आणि तो आठ मेला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. आणि उदय तिथीनुसार आठ मेला म्हणजेच उद्याच आपण मोहिनी एकादशी ही साजरी करणार आहोत. तिचे व्रत हे आपण आठ मेलाच करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मेला सकाळी उपवास हा आपल्याला सोडायचा आहे. ज्यावेळी देव आणि असुर समुद्रमंथन केले, त्यातून अमृताचं एक भांडं बाहेर आलं आणि ते अमृत मिळवण्यासाठी देव आणि असुर यांच्यामध्ये भयंकर युद्ध झालं आणि त्यावेळेसच भगवान विष्णू यांनी जो अवतार घेतला होता तो म्हणजेच मोहिनी अवतार. आणि तेव्हापासूनच या एकादशी या एकादशीला मोहिनी एकादशी या नावाने ओळखले जाते. या एकादशीला उपवास केल्याने, भगवान विष्णूंची सेवा केल्याने जीवनातील सर्व संकट, दुःख यांचा नाश होतो. भगवान विष्णूंची उपासना म्हणजेच या दिवशी घरामध्ये भगवान विष्णूंचं सेवा आपल्याला करायची आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामावलीचे पठण करावे. यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करावे. मोहिनी एकादशी ही भगवान विष्णूंची सर्वात आवडती एकादशी आहे. ही वर्षातील प्रमुख एकादशी तिथी मानली जाते. भगवान विष्णू या दिवशी त्यांची सेवा ही अवश्य करावी आणि यासोबतच या दिवशी उपवास केल्याने सर्व दुःखांचा सर्व दुःखाचा नाश होतो. यासोबतच भगवान विष्णूंना या दिवशी पिवळी फुलं, पिवळी फलं फळं अर्पण करावी. पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे भगवान विष्णूंचा. आणि यासोबतच या दिवशी तुळशीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकट असतील, आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील. तर कोणती वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे आणि ती केव्हा अर्पण करायची आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरीही आपल्याला हवं तसं फळ मिळत नाही, यश मिळत नाही. यासोबतच आपल्या आयुष्यामध्ये अशा काही व्यक्ती असतात जे विनाकारण आपल्याला त्रास देतात. आपल्या पतीची, मुलांची प्रगती थांबते, अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो, पैशांच्या अडचणी येतात, घरामध्ये आजारपण आहे, पैसा घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये एकोपा नाही, सुख समृद्धी शांती नाही घरामध्ये. तर या प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करायचा आहे, पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच या दिवशी तुळशीची देखील पूजा करावी. भगवान विष्णूंना तुळशी पत्र देखील अर्पण करावे, पण ते एकादशीच्या दिवशी हे तोडू नये, तर ते आजच तोडून ठेवावे किंवा तुम्ही विकत देखील आणू शकता. पूजा वग झाल्यानंतर आपल्याला सकाळी अकराच्या आतच त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या यामुळे तुमच्या सर्व अडचणी या दूर होतील. तर बघा, या दिवशी विष्णू तत्व आणि लक्ष्मी तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर कार्यरत असतात आणि त्यासाठीच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची जास्तीत जास्त सेवा आणि पूजाही करायची असते, जेणेकरून माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्यावर कायम राहील. तर या दिवशी आपल्याला तुळशीजवळ एक तुपाचा दुवा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. या दुरूनच आपल्याला अर्पण करायचे आहे, कारण या दिवशी तुळशीला आपण स्पर्श करू नये. त्यासोबतच तुळशीला जल देखील अर्पण करू नये, कारण या दिवशी तुळशीचा देखील उपवास असतो आणि त्यामुळे तुळशीला या दिवशी जल अर्पण करू नये. तर आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे, अखंड तांदूळ घ्यायचे आहे आणि यासोबतच हळद कुंकू घ्यायचं आहे आणि त्या अक्षता आपल्याला हळदी कुंकवाने लाल पिवळ्या या करून घ्यायच्या आहे आणि तुळशीजवळ जायचं आहे आणि दिवा तिथे आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जे तांदूळ आपण लाल पिवळे केलेले आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे तांदूळ आपल्याला तुळशीजवळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर परत एकदा तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि त्यासोबतच जागा असेल तर तिथे तुळशीला सात प्रदक्षिणा देखील घालायची आहे. जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती देखील प्रदक्षिणा घालू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यासोबतच तुळशीची पूजा करू शकता आणि तुळशीला ही एक वस्तू देखील अर्पण करू शकता. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे, तर अवश्य तुम्ही उद्या तुळशीला ही एक वस्तू अर्पण करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, संकटे हे दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.